नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या आजच्या भागामध्ये काय घडणार आहे ते पाहणार आहोत. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चैतन्याला सगळं साक्षीचं सत्य समजलेलं असतं. त्याला खूप कठीण वाटत असतं की तिच्यासोबत प्रेमाचं नाटक करणं. तरीसुद्धा अर्जुन आणि सायली त्याला समजावून सांगतात, त्या आपल्याला त्या आश्रम केसच्याबद्दल तिच्याकडून पुरावे गोळा करायचे आहे. चैतन्य, तू हे करणार आहेस. मग इकडं साक्षीला सुद्धा डाऊट येत असतं की हा चैतन्य ते माझ्यासोबत खेळ खेळत नाही आहेत ना, असं तिला वाटत असतं. आता साक्षीचा खेळ संपलेला असतो, कारण तिला माहीतच नसतं की चैतन्यनं तिच्यासोबत नाटक करत असतं. आणि इकडे सग चैतन्यनं सुभेदारांच्या कुटुंबाला फोन करून thank you बोलत असतो. अर्जुनला चैतन्याचा फोन आल्यामुळे खूप छान वाटत असतं. तो तर हळवा झालेला असतो खूप, चैतन्याचा फोन आलेला आहे. आणि इकडं अर्जुन सायलीला thanks बोलत असतो. सायली म्हणते की तुम्ही मला का thanks बोलत आहात, खरं तर हा सगळा कुणालला thanks बोला, त्याच्यामुळेच तुम्ही दोन मित्र जवळ आलेला आहात. मग इकडे प्रतापने अर्जुनला घराचा सगळा कारभार अर्जुनच्या आणि सायलीच्या हातात दिलेला असतो. हे बघून पुरणाआजीला खूप राग येतो. पुरणाआजी म्हणते, प्रताप हे काय करत आहे, तू जरा जास्तच गडबड करत नाही आहेस का, असं तुला वाटत नाही आहेस का? हा हा दागिना तुला तुझ्या बाबांनी दिला होता ना, मग तू जरा जास्तच गडबड करत आहेत. बघूया येणाऱ्या भागात काय घडेल. त्यासाठी.